लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काँग्रेसनं केलेल्या चुकांची जबाबदारी आपण घेतो असं इंग्लंडमध्ये सांगून आपल्या राजकीय मोठेपणाचा आव आणून दाखवला. त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी आनंद व्यक्त केला. राहुल गांधी कसे जबाबदार नेते आहेत, ते चुका मान्य करून त्यांची जबाबदारी देखील कशी घेतात याची वर्णनं करणारे ट्विट्स आणि व्हिडिओ राहुल गांधींच्या समर्थकांनी सोशल मीडियावर शेअर केले. पण राजकीय वस्तुस्थिती पाहिली तर राहुल गांधींनी चुकांची घेतलेली जबाबदारी आणि प्रत्यक्षात काँग्रेसनं केलेल्या चुका आणि त्यामुळे सगळ्या देशाला चुकवावी लागलेली किंमत यातली फार मोठी विसंगती समोर येते. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून ज्या ज्या सगळ्या चुका झाल्या त्या सगळ्या चुकांची जबाबदारी राहुल गांधी घेतील का असा प्रश्न आता समोर येतोय. काँग्रेसनं आजवर नेमकं काय काय चुकवलंय आणि त्याचे काय काय परिणाम भारतीयांना भोगावे लागलेत ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. Rahul गांधींनी फक्त काही निवडक चुकांची जबाबदारी स्वीकारली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात इंदिरा गांधींनी ऑपरेशन ब्लू स्टार करून सुवर्ण मंदिरावर लष्करी कारवाई केली. ती काँग्रेसची चूक होती. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर देशात शीख विरोधी दंगली उसळल्या. त्यामध्ये हजारो शिखांचं शिरकाण झालं. या दंगली उसळवण्यात बड्या काँग्रेस नेत्यांचा हात होता. ही चूक राहुल गांधींनी स्वीकारली आहे. पण ही चूक स्वीकारताना राहुल गांधी फारच सिलेक्टिव्ह राहिलेत. त्यांनी फक्त शाब्दिकदृष्ट्या चूक स्वीकारली, पण प्रत्यक्षात गुन्हेगारी काँग्रेस नेत्यांवर त्यांनी कुठलीही कारवाई केल्याचं निदर्शनात आलं नाही. सज्जन कुमार, जगदीश टायटलर, कमलनाथ या नेत्यांवर कायदेशीर खटले दाखल झाले तरी राहुल गांधी किंवा काँग्रेसनं कुठलीही कठोर कारवाई केल्याचं दिसलं नाही. उलट काँग्रेसची सरकारं असताना हे सगळी लोक मंत्री आणि खासदार राहिलेत. पण हे सगळं झालं केवळ ऑपरेशन ब्लू स्टार आणि शीख विरोधी दंगलीबाबत. त्या पलीकडे काँग्रेसनं आणि नेहरू गांधी घराण्यानं आपल्या राजकीय इतिहासात एवढ्या चुका केल्यात की त्यांची किंमत सगळ्या देशाला चुकवावी लागली. त्याबद्दल राहुल गांधी कुठे काही बोलले नाहीत. नेहरू गांधींच्या नियंत्रणाखाली असलेल्या काँग्रेसच्या चुका मोजल्या तर त्याची जंत्री फार मोठी ठरेल. अगदी एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये काँग्रेसनं जनगणनेवर बहिष्कार घातला. त्याचा परिणाम म्हणून भारताच्या सीमावर्ती भागात हिंदू बहुसंख्य असून देखील केवळ त्यांची नोंदणी जनगणनेत झाली नाही म्हणून काही जिल्हे मुस्लिम बहुल ठरले आणि फाळणीच्या वेळी ते पाकिस्तानात गेले. सियालकोट, सिल्लेहट, खुलना आदी जिल्ह्यांमध्ये हिंदूंची लोकसंख्या मुस्लिमांपेक्षा अधिक होती. पण केवळ काँग्रेसनं बहिष्कार घातल्यानंतर हिंदूंनी जनगणनेत नोंदणीच केली नाही म्हणून मुस्लिम बहुसंख्याक ठरवून ब्रिटिशांनी केलेल्या पाकिस्तानात ते घातले. हिंदू मुसलमान दंगली टाळण्यासाठी आणि कायमचा वाद मिटवण्यासाठी फाळणी स्वीकारल्याचं काँग्रेसनं सांगितलं. प्रत्यक्षात फाळणी झाल्यानंतर जेवढ्या दंगली झाल्या त्याच्या निम्म्याने सुद्धा अखंड भारतात झाल्या नव्हत्या. त्या पलीकडे जाऊन फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये हिंदूंचे जेवढे शिरकाण झालं, जेवढी मनुष्यहानी झाली तेवढी जगाच्या इतिहासात कुठल्याच महायुद्धात झाली नाही.
एकोणीसशे पन्नासला नेहरूंनी लियाकत नेहरू करार केला, पण प्रत्यक्षात नेहरू सरकारनं तो अंमलात आणला मात्र नाही. त्यामुळे पाकिस्तानातल्या धार्मिक अल्पसंख्याकांना म्हणजेच हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, जैन यांना जे नागरिकत्वाच्या हक्काचं संरक्षण मिळायला हवं होतं ते नेहरू सरकारनं दिलं नाही. त्यानंतरच्या कुठल्याच काँग्रेस सरकारनं ते दिलं नाही. एकोणीसशे साठमध्ये नेहरूंनी सिंधू जल करार केला. जम्मू काश्मीर आणि राजस्थान या राज्यांवर अन्याय करून त्यांच्या हक्काचं पाणी त्यांनी पाकिस्तानला वापरू दिलं. सिंधूंच्या ऐंशी टक्के पाण्यावर पाकिस्तानचा हक्क आणि फक्त वीस टक्के पाण्यावर भारताचा हक्क मान्य करून अति उदारमतवाद दाखवून त्याच सिंधूचं पाणी पिऊन पाकिस्तान माजला आणि भारताविरुद्ध सतत दहशतवादी कारवाया केल्या. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारताला संधी उपलब्ध असताना नेहरूंनी भारतात अणुशक्ती बनवलं नाही. भारत शांतताप्रिय देश असल्यानं अणुबॉम्ब बनवणार नाही असं परस्पर ठरवून टाकलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा समितीचं कायमचं सदस्यत्व चालून आलेलं असताना भारताचा हक्क डावलून ते परस्पर चीनला बहाल करून टाकलं. तसे दुष्परिणाम एवढे झाले की भारत चीनच्या तुलनेत नेहमीच दुय्यम राहिला. एकोणीसशे बासष्टमध्ये चीनने भारतावर आक्रमण करून भारताचा भूभाग बळकावला. भारताला जागतिक पातळीवर अपमानास्पद पराभव पत्करावा लागला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारताने युद्धात पाकिस्तानचा पराभव केला, बांगलादेशाची निर्मिती केली. भारतीय फौजा लाहोरपर्यंत पोहोचल्या होत्या, पण त्याचा स्ट्रॅटेजिक वापर करून इंदिरा गांधींनी पाकव्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात घेतला नाही. पाकिस्तानवर भारताचा कायमचा वरचष्मा मिळवण्याची संधी त्यावेळी काँग्रेसनं गमावली. याखेरीज सव्वीस अकरा नंतर एअर स्ट्राईक किंवा सर्जिकल स्ट्राईक करायचा पर्याय भारतीय सैन्य दलानं त्यावेळच्या सोनिया मनमोहन सिंग सरकारपुढे ठेवला होता. तो पर्याय सरकारनं नाकारला. या आणि अशा अनेक गंभीर चुका काँग्रेसनं आपल्या राजवटीत केल्या. या सगळ्या चुकांची संपूर्ण देशाला किंमत कायमच चुकवावी लागली आहे. पण त्याविषयी राहुल गांधींनी चकार शब्द देखील काढला नाही किंवा स्वतःहून त्या चुकांची जबाबदारीही स्वीकारली नाही, हे मात्र खरं. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.